नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 11, 12 आणि 13 मे रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह पावसाचा जोर वाढत आहे. तर काही भागांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस या ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर माखजन, कोयना पाटण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोयना पाटणकडे जोर थोडा जास्त आहे. हेदवी, गुहागर, मागतामणे, चिपळूण, सानवाडा, श्रीशिंगे या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दाधोल, दागाव, लोटे तसंच वसुटपोट, चाकदेव, खेड हा जो काही लगतचा काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते, 11, 12 आणि 13 मे रोजी. तसेच दापोली, पाचपांडरी, केलसी, मांडणगड, घोगरे, महाबळेश्वर, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर इकडे जोर जास्त आहे, तर केलसी, मांडणगड, श्रीवर्धन, दिवेघर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतोय. गोरेगावकडे मध्यम सरींची शक्यता. रायगड जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता जास्त आहे. मुरुजंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता. काशीद, रेवदंडाकडे जोर थोडा कमी आहे, मात्र रोहा, नागोठाणा, सुधागड या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच अलिबाग, चोंडी, पेझारी या ठिकाणी वादळी वारे जास्त राहतील आणि हलक्या मध्यम सरी जास्त बघायला मिळू शकतात. जोर जास्त आहे पेण, शिरवली, खोपोली या काही परिसरामध्ये. तसेच मुंबईकडे इकडे बघितलंय पनवेल, नेरळ, कर्जत, कुसर जोरदार पाऊस कमी आहे या ठिकाणी नवी मुंबईकडे. तसंच वरळी, कोळीवाडा, उरण, मुंबई, खिरचनवाडा या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाल, कल्याण डोंबिवली, भिवंडी हलक्या मध्यम सरी. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. नाशिककडे जर बघितलं, नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये जोर वाढत आहे. तर या ठिकाणी बघू शकता मालेगाव, मनमाड, येवला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी 11, 12 आणि 13 मे रोजी. तसेच सटाणा, देवळा, कळवण, ओझर, चांदवड, दोधांबे या परिसरामध्ये देखील जोर वाढलेला आहे. लासलगाव, पाटोदा, देवगाव, मंजूर तसेच निफाड, नागपूर, म्हाळसाखरे, निमगाव, सिन्नर, वावी, सिन्नर या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये असून कोपरगावकडे या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, केलवड, जवळके या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूर, लोणी, आश्वी, संगमनेर या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. देवळाली, प्रवरा, राहुरी, वांबोरी या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता. घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी अळखोटी, जुन्नर, मंचर, चाकण हा जो सर्व परिसर आहे मध्यम सरी. पुणे, वाघोली, लोणी, काळभोर, दायरी, शिवापूर, सोनापूर, सुसगाव, पुनावले या सर्व परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती, आदराकी या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारामध्ये मेधा, वसरकोट, सौराट, रश, शिंगावडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंधाहब या ठिकाणी मध्यम सरी जोर वाढत आहे. वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आदराकी, देवरा या परिसराकडे. सोलापूरकडे देखील जोरदार पावसाची शक्यता. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. विजापूर, तिकोटा, जत, संख जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. पावसाचा जोर सांगलीकडे देखील मध्यम सरींची शक्यता जास्त आहे. सांगली, मालगाव, जक्राती, किरंगी, बिलूर, जत, धागलपूर, देसिंग, कुची, नागज, खानापूर, विटा, मायानी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच हा जो काही परिसर आहे रामपूर, पलूस, तासगाव, आष्टा या सर्व परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. संगरूळ, परोळा मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे पुढील 3 दिवसामध्ये. तर छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं सेंद्रमडी, सी पिपरी, काचोड, पाचोड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. निंबे जळगाव, बिटकिंग, गंगापूर तसेच धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहीगावणे, भक्तापूर मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर गुफाई, देवगाव, हतनूर, कन्नड तसेच हा जो काही परिसर आहे विरामगाव, पिशोर, फुलंब्री या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. जालनाकडे जर बघितलं, जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे तर जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन तसेच बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अंबड, ईश्वरनगर तसेच पानवाडी, तानवाडी हा जो काही परिसर आहे, वडीगोद, रामसगाव, शेवता, मंगरुळ सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे गेवराई, उमापूर तसंच मंगरुळ, माजलगाव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. कोकरमो, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि कळंब, मासा, तारखेडभूम या ठिकाणी जोर जास्त आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. लातूरकडे जर बघितलं जोर वाढलेला आहे. लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. परळी, गंगाखेड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. नांदेड वाघाळाकडे पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी मध्यम सरींची शक्यता आहे. धर्माबाद, मेसना, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. हिंगोलीकडे जर बघितलं हिंगोलीच्या परिसरामध्ये तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, वादळी वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतोय. विदर्भाकडे जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या सरी जास्त भागामध्ये. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. बदनापूरकडे भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी. भंडारा जिल्ह्यामध्ये तर भंडारामध्ये जर बघितलं वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी सर्वत्र जोर कमी आहे. गोथंगाव, अडियल मात्र या ठिकाणी काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. पवनी तसंच गोथंगाव, अडियल या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र गारपीट बघायला मिळू शकते. गोंदिया, लांजी, साकोली, देवरी हलक्या मध्यम सरी. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हा जो काही गडचिरोलीचा परिसर आहे, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी सर्वत्र हलक्या मध्यम सरी, मात्र तुरळक ठिकाणी गारपीट. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे.
तर मित्रांनो, जर चुकून तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चंद्रपूरकडे राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हलक्या मध्यम सरी. तसेच यवतमाळकडे जर बघितलं तर पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पतंगबोरी हा जो काही परिसर आहे मध्यम सरींची शक्यता.
चला भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
वणी, कायरकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो या ठिकाणी कॅप, माहूर, आर्णी, देहाणी, साक्री, दिग्रस, जवई, रुई हा जो काही परिसर आहे, घाटंजी, मोहाडा, जोतमोहा, यवतमाळ, कलाम सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता. वर्धा जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ उतरून राहील, वादळी वारे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या काही परिसरामध्ये. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अमरावतीकडे अमरावती, चांदूर, मोझरी, तसंच मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. अचलपूर, चिखलदरा तसंच दर्यापूर, मूर्तिजापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता. अकोलाच्या काही परिसरामध्ये अकोट, तेल्हारा या ठिकाणी देखील मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड जोर वाढत आहे या ठिकाणी. मंगळूरपीर, कारंजा, खेरडा हलक्या स्वरूपात आहे, मात्र जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. रिसोड, लोणार, मेहकर, डोणगाव हा जो काही परिसर आहे या ठिकाणी. बुलढाणा जिल्ह्याच्या काही परिसर मोहरा, चिखली, बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त आहे. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जमोद हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी, रावेर, जानोरी, पाली स्टेशन, हिरापुरा, यावल, आडगाव, वाडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच हा जो काही परिसर आहे जळगाव जिल्ह्याचा पाचोरा, तसंच भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड मध्यम सरी देखील बघायला मिळू शकतात पुढील 3 दिवसामध्ये. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं, धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, शिंदखेडा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. दोंडाईचा शिरपूरकडे जोर थोडा कमी आहे आणि नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी नंदुरबारच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून भाग बदलत पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.